आमच्याकडे बँक ऑफ महाराष्ट्र आहे, जळगावला प्रकरण मंजुरीला जातं पीक कर्जाचं.
ते बाजूला.
पीक कर्जाचं जळगावला प्रकरण जातं. त्याच्यानंतर पीक विमा आहे साहेब. पीक विमामध्ये पंतप्रधान पीक विमा जो आहे, आता आमच्या ह्या 4-5 गावांमध्ये इतका पाऊस पडलेला आहे. तुम्ही कापसासाठी आंदोलन केलेलं आहे जळगावमध्ये, बरोबर? आज कापूस 3500 रुपये क्विंटल घेतात व्यापारी.
काय
3500, हा 3500 रुपये. ओला जरी असला साहेब, विचार करा तुम्ही.
असा भाव कुठेच नाहीये.
हो.
असं काही नका सांगू.
आणि मग आमच्या काही मागणी की विमा कंपनीने आलं पाहिजे, तलाठीने आलं पाहिजे, कृषी विभागाने आलं पाहिजे. आमचं केवढं नुकसान होत आहे.
3500 नाही, माईक मध्ये काय शोध, काम करतो ना तुमचं.
काम
भाषण देऊन थोडीच काम होणार आहे.
सर प्लीज इकडे. हा.
अहो काय बोला, ह्या इथे सगळे आंदोलन चाललेलं आहे कम्युनिस्ट पक्षाचं ना, हा.
कम्युनिस्ट पक्ष.
तर मला समजत नाही, हा स्पॉट इतका डेंजर आहे. मागे मी 2-3दा गेलो तर मरता मरताच राहिलो. तुम्हाला सांगतो, इतक्या स्पीड आल्यावर माणूस इथे कुठे हवेत उडतो का कुठे काही समजत नाही. तुम्हाला कळत नाही का विषय? इतके लोक इथे मेले, इतके अपघात झाले, अजून किती मरायची वाट बघताय तुम्ही? ऐकू येतंय का मी काय म्हणतोय? हा, मग मग काय करणार आहे याचा? नाही, आता काढून टाकतो तेव्हा मग इतके दिवस काय केलं तुम्ही? हा, कोणाला सांगू वरती लगेच काम सुरू करायचं? काय सांगायचं? जयसिंह द्या. हॅलो, कोण बोलतोय? नवले, तुम्हाला काही कुठल्या गोष्टीचं गांभीर्य कळत? इथे लोक मरतायत या रस्त्यावर. तुम्ही इतकं चुकीचं सगळं ते करून ठेवलं. कुठली मोरी गिरी. आता मी मागे 2-3 आलो, तुम्ही मीच मरता मरता राहिलो. इथे इतक्या स्पीडने माणूस येतो आणि त्याला सुद्धा हवेसर उडतो इथे. तर तुम्हाला कळत नाही का साऱ्या गोष्टी की काय केलं पाहिजे, काय नको करायला म्हणून? हा, अहो खड्डा भरायचा विषय नाही हा. हा कोणतं गाव इथे?
तरडे ते साऱ्यामध्ये.
खड्डे पाईप पूर्ण बुजले गेले ना.
या तरडेजवळ हा ही मोरी इतकी डेंजर आहे. समोरून माणूस आला की मी रात्री अपरात्री येतो तर इतक्या वेगाने माणूस आला की इथे इतका हवेत उडतो, म्हणजे गाडी हातात सापडेल की नाही अशी परिस्थिती होऊन जाते. तुम्हाला मोरी उंच करता येत नाही का इथे? मग घेतलाय म्हणजे मग आता किती लोक मेल्यावर? हा, नाही काय परिस्थिती सांगा मला. होईल होईल नका करू. कधीपर्यंत करता तुम्ही सगळं काम आहे? तुम्ही इमिजिएट सुरू करा. काय तुमचं एस्टिमेट झालंय का? एस्टिमेट वगैरे केलंय का याचं काही? तुम्हाला मंत्र्यांना सांगायला लोक आता एका मिनिटात तुमच्या खात्याच्या किती दिवसात पूर्ण करता मला ते सांगा आता सगळे.
मी पालकमंत्री आहे बरं इथे, आता परत मला असं उडवाउडवी सांगू नका काहीतरी आता वेगळं. मार्चात काम पूर्ण होईल. आता ते काही सांगू नका मला कुठला हायवे कुठला अँगल. तुम्ही सध्या हे काम सुरू करा. काय अडचण असेल वरती मी तुमच्या सेक्रेटरीशी बोलतो, मंत्र्यांशी बोलतो. आजपासून कामाला सुरुवात करा. तुमच्या काय कागदोपत्र काय असेल ते सगळे ते महिनाभरात टेंडरला आलं पाहिजे.
हा साहेब, ते.
ठीक आहे, त्याच्या अगोदर येईल. चला ठीक आहे, thank you. Okay.